ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नगरसेविका संगीता हारगे यांच्या प्रयत्नाने विठ्ठल मंदिरात दीपमाळ नागरिकांच्या हस्ते लोकार्पण, नागरिकांनी मानले आभार. मिरज येथील नदीवेस पवार गल्ली येथील विठ्ठल मंदिरात दीपमाळ बसवली आहे. या दीपमाळेचं काम माजी नगरसेविका आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्ष संगीता हारगे यांच्या प्रयत्नातून पूर्ण झाली आहे.
या दीपमाळ बसवण्यासाठी दहा लाखाचा विशेष निधी मंजूर झाला होता. दहा लाखाच्या निधीमधून विठ्ठल मंदिरात दीपमाळ बसवण्याचे काम सुरू होतं. ते काम पूर्ण झाल्याने त्याचा लोकार्पण सोहळा स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. या दीपमाळेमुळे विठ्ठल मंदिराच्या सौंदर्यात भर पडली आहे. त्यामुळे असेच काम संगीता हारगे आणि अभिजित हारगे यांच्याकडून होत राहू दे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी देत त्यांचे आभार मानले. यावेळी विजय माळी, युवा नेते आकाश कांबळे, प्रभागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक वीसमधील विठ्ठल मंदिर नदीवेस पवार गल्ली या ठिकाणी माजी नगरसेविका संगीता हारगे यांच्या स्थानिक विकास निधीमधून दीपमाळ बसवण्यात आली होती. त्या दीपमाळेचं आज या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. दहा लाख रुपयेचा निधी नगरसेविका असताना संगीता हारगे यांनी या दीपमाळेसाठी या ठिकाणी मंजूर केलेला होता आणि त्याचंच काम दोन दिवसापूर्वी या ठिकाणी झालं आणि आज समस्त विठ्ठल मंदिर परिसरातील नागरिक, भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय आणि आमच्या महिला भगिनी या सर्वांच्या साक्षीनं आणि उपस्थितीमध्ये या दीपमाळेचं लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
श्री विठ्ठल मंदिर नदीवेस येथे महापालिकेच्या वतीने आणि स्थानिक नगरसेविका सौ संगीता हारगे यांच्या स्थानिक निधीतून मंदिराला दीपमाळ लोकार्पण सोहळा आज पार पडलेला आहे. मंदिराच्या वतीने व स्थानिक सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो. इथून पुढेही असेच त्यांचे सहकार्य मंदिराला व स्थानिक लोकांना त्याचा लाभ मिळावा अशी अपेक्षा करतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.